Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
प्रत्येकाला वाटतं ईश्वर प्राप्ती व्हावी, पण ईश्वर प्राप्ती होण्याकरता आपल्या हृदयातली धारणा, आपल्या हृदयातले विचार, आपली असलेली कर्म, जगाबद्दलचा असलेला विचार आणि त्याची असलेली कृती ही जगामध्ये सर्वात महत्त्वाची आहे. लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट केवळ व्रत केल्याने प्राप्त होते असं नाही, तर व्रताच्या मागं परिश्रम ही तितकेच महत्त्वाचे असतात. आपली धर्मसंस्कृती या जगामध्ये असं आपल्याला सांगत असते. धर्मसंस्कृती म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिस्त, ईसाई याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला धर्मसंस्कृती मी आज या ठिकाणी सांगणार आहे. धर्म म्हणजे काय? आकाशात उगवणारा सूर्य भगव्या रंगाचा आहे म्हणून तो कधी स्वतःला हिंदू समजत नाही. आकाश निळ्या रंगाचा आहे म्हणून ते स्वतःला कधी बुद्ध समजत नाही. संपूर्ण निसर्ग हिरव्या रंगाचा आहे म्हणून तो स्वतःला कधी मुसलमान समजत नाही. हे तिघही येऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही सृष्टी अतिशय सुरळीत कशी चालेल असं काम करत असतात. तर आपण सुद्धा सांप्रदायिक मंडळीने आणि देशातल्या जागृत नागरिकाने हे जात, पंथ, धर्म या सर्वांच्या पलीकडे जाऊन हिंदू धर्म, ख्रिस्त, ईसाई हे सगळे एका ठिकाणी येऊन या विश्वाचं कल्याण कसं होईल आणि भारत महासत्ता कसा होईल याच्याकरता जर काम केलं तर देशामध्ये खरी ज्ञानाची दिवाळी झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा. आणि हे कारण तद्वत बघा, धर्म कोणता कोणाचा आहे लक्षात ठेवा. तहान भागवणं हा पाण्याचा धर्म आहे. सर्वांवर पर्जन्यवृष्टी करणं हा पावसाचा धर्म आहे. सर्वांना ऑक्सिजन पुरवणं हा वाऱ्याचा धर्म आहे. सर्वांवरती छत्रछाया धरणं हा आकाशाचा धर्म आहे. तसं सकल विश्वाच्या कल्याणाकरता जगणं हा मानवाचा धर्म आहे. आणि ह्या सर्व धर्म शिकवतो तो सनातन धर्म आहे. आणि म्हणून सनातन हा अनादिकालापासून माणसाला जीवन कसं जगावं हे शिकवतो. पहिल्यांदा जन्मात आल्यानंतर आम्ही कोण आहोत, आलो कुठून, कशाकरता आलो, काय करायचं आहे हे जर समजलं नाही तर आपल्याला खऱ्या अर्थाने जीवनाचा आनंद घेता येत नाही. आणि म्हणून त्याकरता भगवंताने आपले प्रतिनिधी पाठवले, ज्यांना संत म्हणतात. तेच संत जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी आपल्याला उत्तम तऱ्हेचं मार्गदर्शन करतात की जीवनात आल्यानंतर आपला तो एक देव करून घ्यावा. या ठिकाणी तुकोबारायांनी सांगितलं नाही तुम्ही गृहस्थी असा, तुम्ही ब्रह्मचारी असा, तुम्ही वानप्रस्थी असा वा संन्याशी असा, पण मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर प्रत्येकाने आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. आता देवाला प्राप्त करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना असं प्रश्नचिन्ह वाटतं की बाबा आपण कुठंतरी वनात गेलं पाहिजे, तपश्चर्या केली पाहिजे, ध्यान, धारणा, यज्ञ, याग, होम, अनुष्ठान या प्रत्येक गोष्टी देवाला प्राप्त करण्यासाठी आपल्याला केल्या पाहिजेत. पण एक लक्षात ठेवा, काही लोकांनी अतिशय संसारच केला पण तो संसार परमार्थ म्हणून केला, म्हणून धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार.
काही लोक संसार परमार्थासारखा करतात आणि काही माणसं परमार्थ संसारासारखा करतात आणि म्हणून आज जनतेची ही अवस्था झालेली आहे. परवा मला एका गृहस्थाने सहज विचारलं की महाराज, हे जग सुखी का नाही, हे जग आनंदी का नाही? आज तर पूर्वीपेक्षा आज पैसे जास्त आहेत, पूर्वीपेक्षा आज सुख समाधान हे जास्त, त्याची साधना आहे सुख प्राप्त करण्याची, तरीसुद्धा लोक सुखी का नाहीत? कारण लोकांना वाटतं पैशाकरता, धनामध्ये, ऐश्वर्यामध्ये, संपत्तीमध्ये आम्हाला सुख आहे म्हणून लोक पैशाकरता जगत असतात. पैशाकरता जगायचं नाही तर जगण्याकरता पैसा आहे. जी लोक पैशाकरता जगतात, सत्तेकरता जगतात, संपत्तीकरता जगतात, ऐश्वर्याकरता जगतात, ती आयुष्यात कधी सुखी होऊ शकत नाहीत. आणि जी लोक आनंदाकरता, प्रेमाकरता, समाधानाकरता जगतात, ती लोक आयुष्यात कधी दुःखी होऊ शकत नाही. ही गोष्ट आयुष्यात कधीच विसरू नका. म्हणून आम्हाला जर सुखी व्हायचं असेल तर प्रपंच करून सुद्धा उत्तम तऱ्हेचा परमार्थ साधता येणं यालाच खऱ्या अर्थाने ईश्वर प्राप्ती असं म्हणतात, हे लक्षात ठेवा. आता ईश्वर प्राप्तीसाठी काही तुकोबारायांनी अभंग या ठिकाणी आमच्या समोर मांडले. नलगती सायास जावे वनांतरा आणि सुखे येतो घरा नारायण. तुम्हाला वनांतरात जावं लागत नाही, सायास लागत नाही, कष्ट लागत नाही. आमची वारी प्रपंचातून परमार्थ करण्याचं एकमेव साधन आहे, लक्षात ठेवा. पण वारीमध्ये कशा करता जावं? लोकांना वाटतं 15 दिवस आम्ही वारी केली, बस आम्हाला मोक्ष मिळाला. हात जोडून पाया पडून मी उभ्या महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांना सांगतो, वारी करून मोक्ष मिळत नाही तर वारीप्रमाणे वागून मोक्ष मिळतो, हे आयुष्यात कधी विसरू नका. आम्हाला वाटतं आम्ही पंढरपूरला गेलो, माळ गळ्यामध्ये घातली, बास आम्हाला पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. तुका म्हणे मुक्ती परिणिली नुवरी, आता दिवसचारी खेळीमेळी. तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी. जीवनामध्ये स्वर्गाला जाणं हे प्रत्येकाचं ध्येय असतं, पण स्वर्ग आणि मृत्यूलोक आपलं जीवनच आम्हाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आम्हाला स्वर्गप्राप्ती होत नाही. प्रपंचामध्ये सुद्धा अतिशय लोक स्वर्गात जाऊ शकतात, लक्षात ठेवा, अतिशय चांगल्या तऱ्हेने. तुम्ही प्रपंचामध्ये असताना प्रपंच हाच तुमचा परमार्थ आहे. जन्माला आल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा ज्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेता त्या आईवडिलांची मरेपर्यंत सेवा करणं हा मुलाचा धर्म आहे. ते जर तुम्ही पाळलं तर तुम्हाला देवाकडे जावं लागणार नाही, देव तुम्हाला भेटायला आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. ज्या घरामध्ये आम्ही जन्म घेतलाय, ज्या आईवडिलांच्या पोटी आम्ही जन्म घेतलाय, त्या आईवडिलांना प्रसन्न वाटावं, त्यांची कूस धन्य व्हावी आणि त्यांची छाती अभिमानाने फुलून यावी अशी वयाची 25 वर्ष उत्तम तऱ्हेची साधना म्हणजे अभ्यास म्हणजे ज्ञानप्राप्ती जर करून घेतलीत तरीसुद्धा तुम्हाला या जगामध्ये पैशापेक्षा, ऐश्वर्यवंत होण्यापेक्षा, धनवान होण्यापेक्षा ज्ञानवान व्हा, कारण ज्ञानवानाला जगात सलाम आहे, लक्षात ठेवा. मोठमोठे श्रीमंत जगाची भ्रमंती करत होते, परंतु स्वामी विवेकानंदांच्याकडं असलेली ज्ञानरूपाची संपत्ती ही ते गेल्यानंतर सुद्धा आज त्यांच्या पुढं आमचा माथा टेकवते. ज्ञानेश्वरांच्याकडं असलेली ज्ञानरूपाची संपत्ती ही सुद्धा आज ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ होऊन 700 वर्ष होऊन गेली, पण आजही त्यांच्या पुढं आम्ही झुकतो, कारण या जगामध्ये ज्ञानाला किंमत आहे. ज्ञान प्राप्त करणं हा विद्यार्थ्याचा धर्म आहे. त्याचबरोबर नंतर गृहस्थी आश्रमात प्रवेश केल्यानंतर आम्ही जेव्हा गृहस्थी आश्रमात प्रवेश करतो, आमचं लग्न विवाह बंधनात जेव्हा आम्ही अडकतो त्या दिवशी हम दो हमारे दोचं स्वप्न घेतो, बास आम्हाला याच्या पुढचं जग दिसत नाही, सिर्फ तुम्हारे लिए. आणि मग ज्या आईने 25 वर्ष मुलाला शान करण्याकरता घालवली त्या मुलाला एक मिस कॉल आणि एका रात्रीत बायको वेडं करते, हे आयुष्यात कधी विसरू नका. लक्षात ठेवा की आमचं जीवनच बदलतं. आम्हाला वाटतं बास पत्नी म्हणजे सर्वस्व. आज जे मला पत्नी रूपाचं धन मिळालंय याच्यासारखं जगात दुसरं धन नाही. आई वडिलांना तुच्छ लेखायला लागतो आणि तिथंच आपण जरी चारोधामची यात्रा केली तरी सुद्धा आपल्याला ती फलप्राप्ती देत नाही. लक्षात ठेवा. मग आमचा नेमका धर्म काय, आमचा प्रपंच कसा असला पाहिजे आणि प्रपंचात परमार्थ कसा साधला पाहिजे. आज तुम्ही विचार करा, महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या माता भगिनी वटसावित्रीच्या दिवशी वडाची पूजा करतात, गोलगोल गोलगोल वडाला दोरा बांधून अख्खा वर्षभर बांधून ठेवतात आणि त्या दिवशी नवऱ्याला नेऊन आनंदाचं वाण देत असतात आणि 7 जन्म हाच पती मिळावा असं म्हणत असतात. आणि दुसऱ्या दिवशी मात्र कसला हा दगड पदरात पडलाय, मीच म्हणून तुमच्याकडे राहिले, एखादी राहिली नसती असं सांगत बसतात. पती हा परमेश्वर मानला तर वडाला प्रदक्षिणा घालण्यात अर्थ आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून वटसावित्रीचा सण जो आहे तो आम्ही हे सण उत्सव का साजरे करतो हे समजून घेणं गरजेचं आहे. नवऱ्याला उदंड आयुष्य मिळावं ही एक काल्पनिक कथा आहे, पण वडाची पूजा प्रत्येक स्त्रीने का करावी, कारण आमची धर्मसंस्कृती आम्हाला काय शिकवते हे तुम्हाला या ठिकाणी मी मुद्दामहून सांगणार आहे. कारण वडाचं झाड खोड जसं मोठं होतं, फांद्या जशा वाढत जातात तशी ती फांदी आपला पारंबा जमिनीत सोडते आणि आपला पारंबा जमिनीत सोडल्यानंतर त्या फांदीतला जो भार आहे तो त्या पारंब्यावर येतो, तो भार मूळ खोडावर जात नाही. असं वडाचं झाड वाढत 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 गेल्यानंतर अनेक पारंब्या जमिनीत येतात आणि ते आपलं पूर्ण भार जो आहे, आपला पूर्ण वजन जे आहे आणि आपलं अन्न जे आहे ते स्वतःचं स्वतः घेत असतात. तसं खोड म्हणजे बाप, फांद्या म्हणजे मुलं आणि पारंब्या म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहणं हे शिकवतो जो सण तो वटसावित्रीचा सण आहे, लक्षात ठेवा. आणि ते आपण प्रपंच करताना लक्षात घ्यायचं आहे. प्रपंच करताना ही व्रतवैकल्य प्रपंचिक माणसानेच करायची आहे. संन्याशाला व्रतवैकल्य नाहीत, ब्रह्मचार्याला व्रतवैकल्य हे काही सांगितलेलं नाही. मग हे कुणासाठी आहे, तर हे गृहस्थी आश्रमासाठी आहे. आम्ही पिंपळाची पूजा लांब जाऊन करतो. का व पिंपळाची पूजा आम्ही करतो? पिंपळाला प्रदक्षिणा सगळ्या महिला मारत असतात, आम्ही पिंपळाला नमस्कार करतो. तो पिंपळ आम्हाला शिकवतो जीवन संघर्षातून कसं जीवन जगायचं.
आज माणसं छोट्याशा कारणावरून आत्महत्या करतात, छोट्याशा कारणावरून निराश होतात, छोट्याशा कारणावरून बास म्हणतात, या जगण्यात अर्थच नाही. हे काय आहे नेमकं? तो पिंपळ आम्हाला हजारो वर्षापूर्वी आमच्या ऋषीमुनींनी परंपरा आम्हाला घालून दिलेली आहे. तो पिंपळ पाया पडताना आम्हाला सांगतो की माणसा जातीत कोणी कोणत्या जन्माला येणं कुणाच्या हातात नाही, कोणत्या परिस्थितीत जन्माला येणं कुणाच्या हातात नाही, कोणत्या ठिकाणी जन्माला येणं कुणाच्या हातात नाही, गरीब श्रीमंत असणं कुणाच्या हातात नाही. तो पिंपळ खडकावर पडल्यानंतर तिथं अन्न मागत नाही, कुणाकडून पाणी मागत नाही, सुपीक जमीन मागत नाही, काही न मागता हजार वर्ष तो वृक्ष आपलं अस्तित्व निर्माण करून उभा राहतो. तो पिंपळ आम्हाला सांगतो, परिस्थितीचे खडक किती कठीण असले तरी इतका संघर्ष कर की एक दिवस परिस्थितीचे खडक फुटतील आणि तुझं अस्तित्व या जगात निर्माण होईल. हे पिंपळ आम्हाला शिकवतो, म्हणून आम्ही पिंपळाची पूजा करतो. हे गृहस्थी आश्रमामध्ये आम्ही शिकायचं आहे, लक्षात ठेवा.